मी इथे बनवली आहे कलरफुल मिनी बालुशाही. दिवाळी संपताच children's day येतो, तर मी इथे children's day week celebrate करते, कारण की मुलांच्या सुट्ट्या पण सुरू आहेत. तर मुलं नेहमी म्हणतात की मोठ्यांसाठी बनवतात, आमच्यासाठी काही स्पेशल, तर आपण त्यांच्यासाठी बनवूया अगदी स्पेशल अशी छोटी छोटीशी कलरफुल बालुशाही. तर सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, लतिकाच किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी बालुशाहीचा डो घेतलेला आहे. बालुशाहीचा डो मी कसा बनवलेला आहे ते तुम्हाला माझ्या चॅनलवर लेयर्ड बालुशाहीच्या रेसिपीत किंवा साधी बालुशाही त्या रेसिपीत मिळून जाईल आणि मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. आता मी इथे 3 कलर घेतलेले आहे, ऑरेंज, व्हाईट आणि ग्रीन. व्हाईटला मी नंतर पिंक केलेलं होतं. आता अशा प्रकारे लांब हे करून घ्यायचं, रोल करून, आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून छोट्या साईजमध्ये बालुशाही बनवून घ्यायची. बघा, मी बालुशाही अशा प्रकारे बनवली. आता मी बाकीच्या याची पण बनवून घेते. बघा, अशा प्रकारे मी बालुशाही बनवून घेतली. व्हाईट कलर जो होता त्यात मी परत पिंक कलर टाकून व्हाईटला पिंक केलेला आहे. आता इकडे तेल पण तापते आहे आणि सोबत सोबत इकडे बालुशाहीचा पाक पण रेडी होत आहे. मी माझ्या मुलींनी म्हटलं म्हणून मी त्या बालुशाहीच्या पाकमध्ये ऑरेंज कलर टाकलेला आहे. कलर नाही टाकला तरी चालेल, कारण की ऑलरेडी आपल्या कलरफुल बालुशाही आहेच. तर आता तेल तापलेलं आहे, यात मी याला छान तळून घेते. एक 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 करून टाकायचं. आणि या पूर्ण वीकमध्ये तुमच्यासाठी यूट्यूबवर नसेल अशा रेसिपीज मी आणण्याचा प्रयत्न करते आहे, तर नक्की रोज बघा माझ्या व्हिडिओज, तुम्हाला अगदी आगळ्या वेगळ्या अशा रेसिपीज तुम्हाला इथे अवेलेबल होतील. बघा, मी इथे तेलात बालुशाही तळून घेते मीडियम फ्लेमवरती. झालेले आहेत, आता याला काढून घ्यायचं. फार आवडतात मुलांना या, कारण की मी बनवल्या तर माझ्या मुलींनी ठेवल्याच नाही, अगदी 15 मिनिटात त्याला फस्त करून टाकलं. बघा किती छान कलर आलेला आहे, सुरेख असा कलर आलेला आहे. आता याला आपण पाकात घालूया. बालुशाही गरम आहे आणि पाक पण गरम आहे. गरम गरम याच्यात टाकलं तर बालुशाही पाक ॲब्झॉर्ब करतील. आता याला टाकून घ्यायचं. आणि या बालुशाही चमच्यानी नाही फिरवायच्या, कारण की ऑलरेडी या छोटे छोटेशा असतात आणि क्रिस्पी असतात, त्यामुळे त्या फुटायची भीती असते. तर आपण त्याला ओलसारून घ्यायचं, म्हणजे अशा प्रकारे टॉवेलनी किंवा नॅपकिननी पकडून घ्यायचं. बघा, मी दाखवतेच आहे इथे. आणि याला असं ओलसारून घ्यायचं. तुमच्याकडे याला काय म्हणते ते पण मला कळवा, कारण की मला फक्त हा एक वर्ड माहिती आहे, त्यानंतर माहिती नाही काय म्हणतात ते. आणि याला 2 मिनटं असंच पाकात राहू द्यायचं. आता 2 मिनटं झालेली आहे. आता मी याचा पाक पूर्ण निथळासाठी ठेवते. बघा, मी आता अशा जाळीवर बालुशाही काढल्या, खालती ताटात पाक आलेला आहे. आता याला मी सर्व करते. बघा किती छान सुंदर अशा बालुशाही झालेल्या आहे, अगदी मस्त. तुम्ही घरी आलेल्या पाहुण्यांना आणि छोट्या मुलांना नक्की द्या. आणि उद्या भेटूया खूप छान आणि कलरफुल रेसिपीतच. तोपर्यंत बाय.